कथा: गणरायाची साक्षात मदत. सांजवेळ होती. गावातल्या मंदिरात संकष्ट चतुर्थीचा उत्सव सुरू होता. सगळीकडे फुलांचा सुगंध, भक्तिमय गाणी आणि गणपती बाप्पाच्या जयघोषाने वातावरण भारले होते. शीतल नावाची एक तरुणी आपल्या लहान मुलासह मंदिराकडे निघाली होती. तिच्या चेहऱ्यावर काळजीची छटा होती, कारण तिच्या पतीचा काही दिवसांपासून पत्ता नव्हता. तो शहरात कामासाठी गेलेला, पण 2 आठवड्यांपासून काही संपर्क नव्हता. शीतलने बाप्पासमोर साष्टांग नमस्कार घालून एक मागणी केली, बाप्पा, माझ्या संसाराचं सुख परत कर. माझ्या नवऱ्याची कुठे बातमी दे. त्या रात्री तिने उपवास केला, चंद्रदर्शन केलं आणि एका लहानशा मुशीत एक उकडलेलं मोदक ठेवून नम्रतेनं प्रार्थना केली. दुसऱ्या दिवशी सकाळी गावात एक जीप येऊन थांबली. त्यातून तिचा नवरा उतरला, थकलेला पण सुरक्षित. त्यानं सांगितलं की तो एका अपघातात अडकला होता आणि एका दुर्गम भागात अडकून पडला होता. पण त्या रात्री अचानक एक ट्रक तिकडे फिरकला आणि त्याला मदत मिळाली. शीतलच्या डोळ्यांत पाणी आलं. तिनं बाप्पाला वंदन केलं. ती म्हणाली, खरंच आज संकष्ट चतुर्थी आहे. बाप्पानं माझं संकट दूर केलं. शिक्षण: श्रद्धा आणि भक्तीने केलेली प्रार्थना कधीच वाया जात नाही. संकटाच्या क्षणी आपल्यावर गणरायाची कृपा असते.